आपल्या हक्काचं चॅनल आपली बातमी आपलं चॅनल अर्धा संपला तरी कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांना अजूनही शाळेचा गणवेश व इतर साहित्य मिळालं नसल्यानं या आठवडाभरात विद्यार्थ्यांना शालेय साहित्य न मिळाल्यास केडीएमसी अधिकाऱ्यांना आणि शिक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यांना शालेय गणवेश घालून शाळेत बसव असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिलाय के शाळेतील विद्यार्थी गणवेश व शालेय साहित्यांपासून वंचित असल्यानं के प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यासाठी मनसेचे विभाग अध्यक्ष कपिल पवार आणि शाखा अध्यक्ष गणेश लांडगे यांनी शालेय गणवेश घालून येत मी लाभार्थी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या शाळेत शिकणारा मी विद्यार्थी जून महिन्याच्या सुरुवातीला मला सर्व शालेय वस्तू मिळाले असा उपहासात्मक बॅनर घेऊन येत के शिक्षण मंडळाचा निषेध व्यक्त केलाय यावेळी मनसैनिकांनी शिक्षण विभागाचे उपायुक्त प्रसाद बोरकर यांना शाळेचा गणवेश बॅग बूट वया पुस्तकं आदी शालेय साहित्य भेट दिले यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर विभाग अध्यक्ष कपिल पवार शाखाध्यक्ष गणेश लांडगे रोहन आक्केवार मनसेच्या महिला सेना महाराष्ट्र प्रदेश उर्मिला तांबे चेतना रामचंद्रन कल्याण महिला शहराध्यक्षा तथा माजी नगरसेविका कस्तुरी देसाई आदी पदाधिकारी उपस्थित होते आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गोरगरीब कुटुंबातील मुले व मुली महापालिकेच्या शाळेत शिक्षण घेत असतात त्यातच या विद्यार्थ्यांना अद्याप गणवेश रेनकोट बूट मोजे कंपासपेटी व इतर साहित्य नियमित वेळेत मिळालेलं नाहीत दरवर्षी शाळा सुरू झाल्यानंतर दोन ते चार महिन्यानंतर फक्त गणवेश उपलब्ध होतो मागील वर्षी फक्त गणवेश व वया उपलब्ध झाल्या पण रेनकोट कंपासपेटी बूट मोजे आणि दप्तर हे गेल्या पाच ते सात वर्ष उपलब्ध झालेलं नाहीये त्यामुळे याविषयी पालकांमध्ये अत्यंत नाराजी व्यक्त होतीये लवकरात लवकर शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून द्यावे जेणेकरून मुलांना अभ्यासाची गोडी निर्माण होऊन अभ्यास करण्यास सुरुवात करता येईल अशी मागणी मनसेचे शाखा अध्यक्ष गणेश लांडगे यांनी पालिका आयुक्तांकडे लेखी निवेदनाद्वारे केली होती मात्र निवेदन देऊन देखील शिक्षण विभागाने याकडे दुर्लक्ष केल्यानं आज मनसैनिकांनी शाळेचा गणवेश घालून येत शिक्षण उपायुक्तांना शालेय साहित्य भेट देत निषेध व्यक्त केला तसेच लवकर शालेय साहित्य उपलब्ध करून न दिल्यास केडीएमसी अधिकाऱ्यांना शालेय गणवेश घालून शाळेत बसवण्याचा इशारा दिला आमचा गणेश लांडगे शाखाध्यक्ष गणेश लांडगे व विभागाध्यक्ष कपिल पवार यांनी वारंवार शिक्षण मंडळाला पत्र व्यवहार केला की गेले दोन महिने झाले की शालेय विद्यार्थ्यांना रेनकोट मिळाला नाही पुस्तकं मिळालेली नाही चपला मिळाल्या नाही बुट मिळाले नाही पण ह्या शिक्षण मंडळाने कानाव्यवहार केलेला आहे म्हणून आज आम्हाला इथे यावं लागलं की आम्ही पत्रव्यवहार केलं आहे आणि बोरकर साहेब जे नवीन आता शिक्षण मंडळाने आलेले त्यांना भेट दिली शाळे गणवेश दिला बॅगा दिले दफ्तर दिलंय की जेणेकरून त्यांना आठवण राहील गे। म्हणून आम्ही भेट दिलेली आहे की त्यांना आम्ही स्पष्ट आणि मनसे भाषेमध्ये सांगितलेलं आहे की येत्या चोवीस तासात किंवा या एका एका आठवड्याभरात जर विद्या शाळे विद्यार्थ्यांना गणवेश रेनकोट जर मिळाला नाही या बोरकर साहेबांपासून ते खालचे एवढे शिक्षण मंडळाचे अधिकारी आहेत ज्यांना आम्ही शाळेय गणवेज घालू आणि आमच्या विद्यार्थ्यांसमोर बाकार बसवल्याशिवाय आणि आपल्या सगळ्या मानसे जे बोलते ते करून दाखवतो स्वतः थांबतो जाईल आहे